Swabhimani T V news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, धुळ्यात प्रहार आणि मनसेने केले चक्काजाम आंदोलन. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीच्या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज धुळ्यात चक्काजाम आंदोलन केले. दरम्यान धुळे शहरातील मध्यवर्ती बस स्थानक परिसरात हे आंदोलन करण्यात आले. राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत वाहतूक काही वेळ आंदोलनामुळे ठप्प झाली होती. प्रहारचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या राज्यव्यापी हाकेचा एक भाग म्हणून आज हे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. काही दिवसांपूर्वी बच्चूभाऊ कडू यांनी याच मागणीसाठी आमरण उपोषण केलेले होते. मात्र सरकारच्या आश्वासनानंतरही कर्जमाफीवर कोणताही ठोस निर्णय न झाल्याने संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी आज पुन्हा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन केले. दरम्यान आजच्या या चक्काजाम आंदोलनात प्रहारचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वसंत बोरसे, उपजिल्हा अध्यक्ष मंदाकिनीताई गायकवाड, सचिव संजय विभांडिक यांच्यासह प्रहारचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे मनसेचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट दुष्यंत राजे देशमुख, संतोष मिस्त्रीसह मनसेचे पदाधिकारी देखील मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
नाही, आता जे फडणवीस सरकार आहे, फडणवीस सरकारने निवडणुकीच्या वेळेस सांगितलं होतं की आमचं सरकार आल्यावर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, दिव्यांगांना सहा हजार मानधन देऊ, शेतकरी, शेतमजूर तसे मच्छीमार, मेंढपाळ यांच्यासाठी बऱ्याच योजना सांगितल्या होत्या. तर त्यांनी जो शब्द दिला तो शब्द त्यांनी आज पाळलेला नाही आहे. तर शेतकऱ्यांना त्यांनी जो आश्वासन दिलं होतं की त्यांचा सातबारा कोरा करू, त्याकडे त्यांनी अजिबात लक्ष दिलं नाही. त्याच्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वेसर्वा माननीय बच्चू कडू यांनी अनेक आंदोलनं केली. त्यांनी रायगडापासून उपोषण केलं, प्रत्येक आमदारांच्या घरासमोर टेंबा आंदोलन केलं, त्याच्यानंतर मंत्र्यांच्या घरासमोर रक्तदान शिबिर केलं, मोजरी येथे सात दिवस अन्नत्याग आंदोलन केलं, त्याच्यानंतर पायी यात्रा केली. हे सर्व करूनही झोपलेल्या सरकारला जाग येत नाही, म्हणून आम्हाला त्यांना आठवण करून देण्यासाठी आजचं हे महाराष्ट्रभर बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली चक्काजाम आंदोलन करायची वेळ आलेली आहे. आमच्यासोबत अनेक भरपूर पक्षसोबत आलेत, पण आज प्रमुख पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्यांचे जिल्हाधिकारी, त्यांचे पदाधिकारी सर्व आज आमच्यासोबत या आंदोलनात सहभागी झालेले आहेत.